मित्रांनो, आपण नेहमी नेहमी मोजणीचा दावा दाखल करत असतो. तर मोजणीच्या दाव्यामध्ये अतिक्रमण झालेले असल्यास कोणती गोष्ट सिद्ध कराव्या लागतात? तर चला, मी आपला वकील मित्र विशाल गावडे आणि आपण कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर दोन शेतकऱ्यांच्या मध्ये बांध असतो. हळूहळू तो बांध दोन शेतकऱ्यांच्या मध्ये नष्ट होत जातो किंवा केला जातो आणि शेजारचे शेतकरी आपल्या जमिनीमध्ये अतिक्रमण करतो. आपण क्षेत्र माझ्या आहे असे म्हणलं तरी लगेच शेतकरी आपण शे हा ते क्षेत्र त्यांच्या मालकीचे आहे, त्यांच्या ताब्यात आहे असे म्हणतो. त्यावेळी आपल्याला मोजणी करून आपल्या क्षेत्राची हद्दी कुणा करून घेण्याशिवाय पर्याय उरत नाही. आपण शासकीय मोजणी करतो. त्या मोजणीमध्ये लगत शेतकऱ्याच्या आपल्या जमिनीत अतिक्रमण केलेले आहे असे दिसून येते. आपल्या जमिनीचे काही क्षेत्र हे लगतच्या शेतकऱ्याच्या ताब्यात आहे असे मोजणी नकाशामध्ये रंगाने रंगवून दर्शवले जाते. आपण ते क्षेत्र परत द्यावे अशी मागणी करतो, परंतु लगतचे शेतकरी हे क्षेत्र माझे आहे असे म्हणतो. त्यावेळी आपल्याला नाईलाजाने मोजणी नकाशाच्या आधारे लगेच शेतकऱ्याच्या ताब्यात असलेले आपले क्षेत्र परत मिळण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो. आणि तो दावा दाखल केल्यानंतर जर एखाद्या व्यक्तीने अतिक्रमण केले असेल तर माननीय न्यायालय दावा दाखल केल्यावर साधारणपणे खालील बाबी सिद्ध कराव्या लागतात. मिळकतीवरील आपले हक्क, मिळकतीचे पुरावे, तसेच आपली मालकी असलेली जमीन कुठली आहे हे दाखवण्यासाठी सातबारा उतारा, फेरफार नोंद, आठ उतारा, मिळकती खरेदी घेतलेल्या असलेल्या खरेदी खताचे दस्त आवश्यक असतो. मिळकत जर वारसाने मिळाले असेल तर काही वेळा वारस हक्काने पुरावे इत्यादी देखील लागतात. आपण ज्या मोजणी नकाशाच्या आधारे अतिक्रमण आहे असे म्हणून दावा दाखल केलेला आहे व आपले अतिक्रमण क्षेत्राची मागणी करीत आहोत ते सिद्ध करण्यासाठी माननीय न्यायालयामध्ये मोजणी नकाशा, सही शिक्क्याची नक्कल दाखल करावी लागते. ती सही शिक्क्याची प्रत मोजणी कार्यालयामध्ये मिळते. काही ठिकाणी या कार्यालयात भूमी अभिलेख कार्यालय, उपअधीक्षक कार्यालय असे म्हटले जाते. अशा प्रकारचे अतिक्रमित क्षेत्राचा कब्जा मिळवण्याचा दावा व दाखल करण्यापूर्वी आपण त्या मोजणी नकाशाची प्रत काढून त्या मोजणी नकाशामध्ये व मोजणी अहवाल अतिक्रमण स्पष्टपणे दर्शवलेला असते का हे पाहिले पाहिजे. अतिक्रमण क्षेत्राचा कब्जा मिळण्यासाठीचा दाव्यामध्ये अतिक्रमण स्वरूपाचे सिद्ध करणे आवश्यक असते. म्हणजेच अतिक्रमण कोठे, म्हणजेच कोणत्या भागात, आणि दिशेला केले आहे, क्षेत्रफळ कोणत्या पद्धतीचे झाले आहे हे स्पष्टपणे मोजणी नकाशात दर्शवलेले असते पाहिजे व दर्शवलेले क्षेत्र हे मोजणीदार यांना साक्षीसाठी बोलवून त्यांची साक्ष घेऊन सिद्ध करून दाखवावे लागते. फोटो, व्हिडिओ, साक्षीदार यांचा वापर अतिक्रमण क्षेत्र सिद्ध करण्यासाठी केला जाऊ शकतो. बऱ्याच वेळा आपले लगत असलेले जमिनीचे सातबाऱ्याच्या उतार्यावर अनेक लोकांचे नावे असतात. त्या उतार्यावर नावे असलेली काही लोक मूळ मालक असतात, तर काही लोकांनी त्यातील काही क्षेत्र हे खरेदी घेतलेले असते. काही लोकांनी त्यातील काही क्षेत्र हे खरेदी केलेले असते असते त्यांनी खरेदी केलेल्या क्षेत्रामध्ये दिशा व चतुर्सीमा लिहिलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला मिळकतीच्या लगत नेमके कोण आहे व नेमके कोणत्या व्यक्तीने अतिक्रमण केलेले आहे यासाठी अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीची ओळख मान्य न्यायालयामध्ये सिद्ध करावी लागते. अतिक्रमण करणारी व्यक्ती कोण आहे, यासोबतच ती तेथे कोणत्या हक्काने व कधीपासून आहे हे सिद्ध करावे लागते. त्या व्यक्तीने अतिक्रमण नेमके कधी केलेले आहे याबाबत मजकूर दाव्यामध्ये लिहून ती बाब सिद्ध करावी लागते. स्वतःचा ताबा लगेच शेतकऱ्याकडे नेमका कधी गेला, लगेच लगतच्या शेतकऱ्याने नेमके अतिक्रमण कधी केले, तारीख, महिना, वर्ष याचे सविस्तर तपशील दाव्यामध्ये नमूद करावे लागतात. त्याबाबत पुरावा दाखल करावा लागतो. लगत शेतकरी हे आपल्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करीत असताना आपण त्यांना प्रतिबंध केलेला असेल व आपण पोलीस स्टेशनला त्यांच्या बेकायदेशीर कृत्याबाबत, धमकावण्याबाबत, शिवीगाळबाबत तक्रार दिलेली असेल किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे तक्रार दिलेली असेल तर त्या तक्रारीच्या प्रती सुद्धा पुरावा म्हणून आपण न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. जर अतिक्रमण मान्य न्यायालयामध्ये सिद्ध करायचे असेल तर तुम्हाला हे दाखवावे लागेल लागते की जमीन तुमची आहे, तुम्ही मोजणी करून घेतली आहे, त्या जमिनीमध्ये अतिक्रमण स्पष्ट आहे, अतिक्रमण करणारी व्यक्ती कोण आहे हे माहीत आहे, अतिक्रमण कोणत्या प्रकारचे आहे हे स्पष्ट आहे, म्हणजेच खुल्या जागेचा ताबा घेतला आहे, बांधलेल्या जागेचा ताबा घेतला आहे किंवा आपल्या जागेवर कोणता अडथळा निर्माण केलेला आहे हे आपल्याला स्पष्ट लिहावे लागते. म्हणून जेव्हा अतिक्रमण क्षेत्राचा ताबा मिळावा म्हणून आपण दावा दाखल करत असू तर केवळ मोजणी नकाशा दाखल करून त्यामध्ये अतिक्रमण दर्शवलेले आहे व केवळ कागदपत्र दाखल केले म्हणून दाव्याचा निकाल आपल्या बाजूने लागेल असे होणार नाही. आपल्याला तो मोजणीचा नकाशा व मोजणीदार, साक्षीदार यांना समक्ष साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये बोलवून त्यांच्याकडून ते सिद्ध करून घ्यावे लागणार आहे. त्यास निशाणी नंबर न्यायालयामध्ये दिला जातो, त्यावेळेस तो पुरावा वाचला जातो. आणि या करता व आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आम्ही आजपर्यंत जे काय कायदेविषयक माहिती देण्याचा प्रयत्न करतो ती माहिती आपल्यास आवडत असेल तर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.